नमस्कार मंडळी, कशा आहात? सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज उपवास सगळ्यांचेच असतील आणि आमचे पण आहेत, त्यामुळे आज उपवासाचं करायला लागलेलं आहे फराळ. आणि आज करणार आहे मस्तपैकी भगरीचा भात किंवा भगर भात आणि त्याच्यावर खायला आमटी. कशाची करणार आहे? बटाट्याची. बटाटा घेतलेला आहे, शिजवलेला आहे, हे बघू शकता, कुकरला शिजवले. आणि ठेचा, ठेचा म्हणजे मिरची बारीक केलेली आहे, ह्याच्यात दुसरं काय नाही टाकलं, फक्त मीठ टाकलेलं आहे. हे करायचं आहे मस्तपैकी. इकडं तेल गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं शेंगदाण्याचा कूट आणि मीठ. पण इकडे घेऊन एक्स्ट्रा पाणी आहे टाकायचं ना, अगोदर टाकायला लागणार ठेचा किंवा मिरचीचं वाटण. हातानं टाकते कारण का चमच्यानं त्याला जेवढं तिखट करायचं तेवढं टाकायचं, जास्त पण नको बाबा. तर टाकते सगळं, कारण का बटाटा गोड असला ना तर आमटी गोड लागते. चारच मिरच्या घेतल्या होत्या, त्याचं एवढं झालेलं आहे. इकडं भात शिजतोय, छान शिजवून घ्यायचं तेलामध्ये, कच्चापणा गेला पाहिजे. एकादशीने दुप्पट खाशी. मस्तपैकी तळण पण तळलेलं आहे, तळण तळलेलं आहे. इकडं केळी पण आणलेल्या आहेत खाण्यासाठी उपवासाला. इकडं आहे आपला, आता संपलेच मँगो, मँगो आंबे पण आहेत, म्हणजे आंबा पण आहे. ते दोन फळं खायची उपवासा, दुपारी खायची पण आता नाही घेतले, नाही संपले आता. आंबे पण संपत आले. तोतापुरी आहे, हाच लास्ट राहिला आहे. आणि केळी, तो दूध पण आहे आणि कुठे ताक पण बनवलेलं आहे, साईच आहे पण एकदम. ओ ताक पण प्यायचं मस्तपैकी. ते चाललेलं आहे. इकडे काय चाललंय आपलं, मिरची शिजली पाहिजे चांगले तेलात. आमटी आणि भात छान लागतं. बघू शकतो भगर भात, त्याच्यात मीठ टाकले आणि थोडंसं तेल टाकलं आणि करायचं आपलं मस्तपैकी भात आणि आमटी.
मिरची आहे तिखट. जास्त तेल पण नाही टाकलं, अहो म्हटलं तेलकट जास्त, थोडंसं टाकते. बघा झाले, मिरची छान झालेली आहे, तळले गेलेले तेलातच का. आता आपण बटाटा टाकू ह्याच्यामध्ये. हो भाजले. <laughs> असं भगरीची भाकरी केली ना, त्याला असा बटाटा करायचा सुक्का भाजी, बटाट्याची भाजी आणि भाकरी भगरीची पण खाऊ शकतो. मीठ टाकूया. आणि शेंगदाण्याचा कूट. आपल्याला किती कांदा ना किती करायची पातळ त्यानुसार टाकायचं आणि पाणी टाकूया. आहा मस्त ठसका छान लागला, बघू शकता. बटाटा तर शिजलेला आहेच आणि उकळी खाण्यासाठी तयार. आणि इकडे आपला भात पण होतोय. आज असं आहे नियोजन उपासाचं. भगरचा भात आणि बटाट्याची आमटी बघू शकता. छान लागतं असं वेगळं खायचं. खिचडी खिचडी खातोच ना कायम आपण, पण खायचं. चलो या उपासाचं खायला मस्तपैकी. भात पण होतोय आता आणि आमटी पण उकळली का खाण्यासाठी तयार. इसी बात पे धन्यवाद.